इकडे ना उशीर झाला. उद्या सकाळी हे उद्या आपलं ते गेलं अकरा वाजेपर्यंत. अं, साडे अकरा बारा पर्यंत तुमच्या.
हा इकडून शिवाचा खालचा रस्ता पूर्ण चालू आहे का?
हो, चुना आणि
ते तर म्हणते चालू आहे.
अरे भाऊ, मी नाही सांगत ते
कोणा पुढे कोणाला कोणाची आहे पुढे कोणाची?
कोणाला जायचंय? अर्ज दिले का?
नाही नाही कोणाला अडचण आहे? कोणी अडवला? कोणी अडवला पुढे? कोणी अडवला? मग काय अडचण आहे?
खाली रस्ता नाहीये, शिव आहे, रस्ता नाही आता.
संपलं ना मग मग रस्ता करून घ्या ना.
आता काय पॉईंट काय विचारला मला, रस्ता आहे का? नाही रस्ता.
नाही रस्ता मग.
हाच पॉईंट मी बोलतो.
मग अडचण त्यांना- त्यांना
अडचण नाही ना, कोणी अडवलं नाही ना.
आता ते अडचण येते नाही येतात पुढं काय जशी इथं आली तशी मला येऊ शकते पुढं कदाचित.
नाही नाही मला काय म्हणायचं तुम्ही जर गेले तसं नाही, तुम्ही जर गेले अडचण आली तर या ना आमच्याकडे.
नाही, नाही. आमचं फक्त एवढं म्हणणं होतं, पुढे त्यांना अडचण येऊ ना येऊ, तुम्हाला पानंद रस्ता मोकळा करायला लावला ना पुढे फक्त हद्द किती तेवढं बुवा आम्हाला सांगितलं.
मी काय म्हणतो, नाही नाही आम्हाला जेवढा जेवढा सांगितलं कलेक्टर साहेबांनी तेवढंच आम्ही केलं.
त्यांना गट नंबर चोपन्न पर्यंतचा अर्ज आहे.
आम्हाला तिकडचं नाही सांगितलं.
चोपन्न पर्यंतचा अर्ज आहे.
जेवढं सांगितलं तुम्ही अर्ज करा, तुमचा तिकडे मोकळा करतील ना.
आमचं फक्त एवढं म्हणणं होतं, पुढे आहे की नाही बुवा तुम्हाला असं.
अरे रस्ता इथून तिथून आहे ना, पण कोणाची अडचण नाही ना.
आता तुम्हाला एवढं आदेश आहे म्हणा, तुम्ही पुढे जाणारच नाही ना.
हो ना, मग तिथं कोणाची अडचण नाही म्हणून कोणी हरकत नाही घेतली.
ते म्हणत होते आम्हाला पुढे रस्ता नाही म्हणून विचारलं पुढे हा रस्ता पुढे तुम्ही
सगळ्याचा सगळ्याचा रस्ता.
खाली ना तयार नाही म्हणजे पडलेलं आहे ते. पडलेलं आहे.
रस्ता सगळ्यांचा आहे. त्या रस्त्याला कोणी असं अडवू शकत नाही. सगळ्यांचा रस्ता, तुमचा, त्यांचा, सगळ्यांचा. सगळ्यांचा आहे. तुम्हाला कोणी अडवणार नाही, बाहेरच्याला कोणी नाही अडवणार.